नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण एकूण तीन संस्थांच्या शिक्षक पद भरतीविषयीच्या जाहिराती बघणार आहोत. या तीनही जाहिराती अनुदानित संस्थांच्या आहेत. या ठिकाणी शिक्षण सेवक, लॅब असिस्टंट व कनिष्ठ लिपिक अशा प्रकारचे पदे असणार आहेत. या सर्व तीनही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात अशा प्रकारे आहे. माध्यमिक लोक शिक्षण मंडळ Sinnar, S G public school Sinnar प्राथमिक विभाग, सिन्नर शिर्डी रोड, सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. सिन्नर भूषण माननीय आमदार स्वर्गीय सूर्यभानजी गडाख नानासाहेब यांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या विविध प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विद्यालयात अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित व स्वयं अर्थसहाय्यित मानधन तत्वावर खालीलप्रमाणे तातडीने पदे भरणे आहेत. तर येथील रिक्त पदांचा तपशील अशा प्रकारे आहे. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M A B Ed Marathi विषयासाठी. दुसरे पद आहे शिक्षक शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए बी एड इंग्रजी विषयासाठी. तिसरे पद आहे शिक्षक शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed बायोलॉजीसाठी. चौथे पद आहे शिक्षक शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed केमिस्ट्रीसाठी. पाचवे पद आहे शिक्षक शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed फिजिक्ससाठी. सहावे पद आहे शिक्षक शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed गणित विषयासाठी. सातवे पद आहे शिक्षक शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम कॉम बी एड अकाउंटसाठी. आठवे पद आहे लॅब असिस्टंटसाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी. नववे पद आहे लिपिक पदासाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम कॉम टॅली आणि टायपिंग असणे आवश्यक आहे. तर वरील पदांसाठी पात्र व इच्छुक उमेदवारांनी आपल्या स्वहस्ताक्षरातील अर्ज सर्व कागदपत्रांच्या स्वसाक्षांकित झेरॉक्स प्रतीसह स्वतः समक्ष संस्थेच्या वरील पत्त्यावर किंवा दिलेल्या ईमेल I डीवर स्वखर्चाने दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत पोहोचतील असे पाठवावे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शिक्षक भरती व इतर भरतीच्या जाहिराती घेऊन येत असतो.
तर दुसरी जाहिरात अशा प्रकारे आहे. तेलुगू अल्पभाषिक शिक्षण संस्था, श्री जाममुनी मोची समाजसेवा मंडळ लष्कर संचालित श्री जाममुनी प्रशाला, सोलापूर, कुमठा नाका, टी व्ही सेंटर समोर, सोलापूर येथे शंभर टक्के अनुदानित शाळेत खालील रिक्त जागा भरायच्या आहेत. तरी इच्छुक उमेदवारांनी स्वहस्ताक्षरातील अर्जासह व शैक्षणिक पात्रतेचे मूळ प्रमाणपत्र व छायांकित प्रतीसह खालील पत्त्यावर स्वखर्चाने दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत अकरा ते पाच या वेळेत अर्ज देणे आवश्यक आहे. तर येथील रिक्त पदाचा तपशील अशा प्रकारे आहे. रिक्त पदाचे नाव आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए, बी एड किंवा बी पी एड. विषय आहे मराठी, माध्यम आहे मराठी. या पदासाठी वेतन श्रेणी शिक्षण सेवक पदाची असणार आहे आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. स्थळ आहे श्री जांबुनी प्रशाला, कुमठा नाका, क्रीडा संकुलाजवळ, सोलापूर. टीप: टी ई टी किंवा सी टी ई टी उत्तीर्ण असल्यास प्राधान्य दिले जाईल. तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे. तिसरी जाहिरात अशा प्रकारे आहे. दयानंद उच्च प्राथमिक शाळा, आर्य विद्यासभा यांनी चालवलेली ही अल्पसंख्याक संस्था आहे. इथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील अशा प्रकारे आहे. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग एक ते पाच करिता. विषय आहे सर्व विषय, हिंदी माध्यमात. रिक्त पदाची संख्या आहे एक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S S C plus D T Ed आणि T E T, C T E T pass असणे आवश्यक आहे. तर पात्र आणि इच्छुक महिला उमेदवारांनी रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता उपस्थित राहायचं आहे. पत्ता आहे दयानंद उच्च प्राथमिक शाळा, आर्य समाज रोड, जरीपटका, नागपूर येथे वैयक्तिक मुलाखतीसाठी स्वतःच्या खर्चावर प्रशस्तीपत्रांच्या मूळ आणि झेरॉक्स प्रतीसह तसेच विहित अर्जासह सबमिट करायचा आहे. अर्ज मुलाखतीच्या ठिकाणी विनामूल्य उपलब्ध आहे. शासन नियमाप्रमाणे वेतन दिले जाईल. नियम व नियुक्ती शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद नागपूर यांच्या मान्यतेच्या अधीन असेल. वैयक्तिक मुलाखत पुढे ढकलण्याचा अधिकार व्यवस्थापन आणि शाळा समितीकडे आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे. तर अशा प्रकारे आपण या तिन्ही जाहिरातींची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे इतर कुणाचा तरी फायदा होईल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता व दररोज येणाऱ्या नवीन जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.